उद्या 5 ऑक्टोबर, उद्या 11 वाजता आपल्याला महाराष्ट्राचं आराध्य दैवत Jejuri च्या खंडोबाला सकाळी 11 वाजता या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीच्या OBC, VJNT, SBC, त्याचबरोबर माझ्या दलित बांधवांच्या वतीनं, बलुत्या अलुत्याच्या वतीनं उद्या Jejuri च्या तीर्थक्षेत्रावरती आपल्याला एकत्र जमायचं आहे. हजारो तरुण बांधवांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला संकल्प सोडायचा आहे. निमित्त दसऱ्याचं असो किंवा खंडोबा दर्शनाचं असो, उद्या आपण Jejuri च्या खंडोबाच्या गडावरती भेटणार आहोत. खंडा तलवार उचलणार आहोत आणि त्याचबरोबर तळी उचलणार आहोत. या महाराष्ट्रामधल्या OBCंना एकत्र आणण्याच्या अनाभाका येणार आहोत, अनाभाका घेणार आहोत. तरी उद्या तुम्ही सगळेजण Jejuri गडावरती उद्या 11 वाजता जमाल. मोठ्या आत्मविश्वासानं OBCच्या संघटनेला आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ललकारायचंय, जागं करायचंय, एकत्र आणायचंय आणि आपल्यावरती अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला जाब विचारायचंय, धडा शिकवायचा आहे. येत आहे ना उद्या 11 वाजता 5 ऑक्टोबर रोजी Malhargadh आवरती.